अकोल्याच्या पोलिस अधीक्षक कार्यालयातच लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने मोठी कारवाई केली आहे. वरिष्ठ लिपिक ममता संजय पाटील यांना आठ हजार रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आला आहे. या घटनेनंतर पोलीस वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. AkolaPolice अधीक्षक कार्यालयात लाचखोरीचा थरार उघड झाला आहे. आस्थापना विभागातील वरिष्ठ लिपिक ममता संजय पाटील यांनी तक्रारदाराकडून वीस हजार रुपयांच्या लाचेची मागणी केली होती. तक्रारदाराने ही माहिती थेट अमरावती लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला दिली. पडताळणी दरम्यान ममता पाटील यांनी नोटशीट वरिष्ठांना सादर करण्यापूर्वी आठ हजार रुपये आणि उर्वरित दहा हजार रुपये नंतर देण्याची तडजोड केली होती. गुरुवारी झालेल्या ट्रॅप दरम्यान त्यांनी पहिला हप्ता स्वीकारताच त्यांना एसीबीच्या पथकाने रंगेहात पकडलं. सदर कारवाई पोलीस अधीक्षक मारुती जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली अपर पोलीस अधीक्षक सचिंद्र शिंदे आणि पोलीस उपअधीक्षक सुनील किनगे यांच्या देखरेखीखाली करण्यात आली. या कारवाईत पोलीस निरीक्षक चित्रा मेसरे, ज्ञानोबा फड, राहुल वंजारी आणि पथकातील इतर कर्मचाऱ्यांचा समावेश होता. या प्रकरणात खदान पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी लिपिकेला ताब्यात घेण्यात आला आहे. पोलीस विभागातच झालेल्या या लाचखोरीमुळे जनतेत संताप असून प्रशासनातील पारदर्शकतेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उभं राहिलं आहे.